नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. बरेच दिवस सर्वजण प्रतीक्षा करत आहेत की आपला मथुर कधी पळणार आहे, तर ती तुमची मित्रांनो प्रतीक्षा संपलेली आहे. मथुर आपला आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, हिंगे वठारला जे मैदान आहे, आज हिंगे वठार मैदानात आज मथुर 100% पळताना दिसणार आहे. त्यामुळे मथुर प्रेमींसाठी ही चांगलीच बातमी असणार आहे आणि दिलासादायक बातमी असणार आहे. चला तर आता मथुरचा पैरा कोणासोबत आहे हेही तुम्हाला मी सांगतोय. रणजित सरांनी मागेच सांगितलं होतं की येत्या 2 ते 3 दिवसात मथुर आपल्या सर्जासोबत पळणार आहे. पण मित्रांनो, सर्जा नाही पैरा, तर मथुरचा पैरा आहे सुंदर, वेगाचा बादशाह सुंदर. हा सुंदर आहे रणजित निंबाळकर सरांचा. सुंदर आणि मथुर ही जोडी हिंगे वठार मैदानात आज 100% पळताना दिसणार आहे. हे तुम्हाला आता थोड्या वेळातच समजणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.